आवाज येतोय का सांगा मला. येत असेल तर सांगा. ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझा आवाज येतोय मग मला सांगा फक्त, आणि त्याच्यानंतर मग आपण सुरुवात करूया. महत्त्वाचं म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संस्कृतमध्ये असलेले ckitrpadkosh मी स्क्रीन शेअर करतोय तुम्हाला. मला आवाज येतोय का सांगा. कमेंट बॉक्समध्ये जाऊन लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही जाऊ शकता. आज आपली सुरुवात आहे. इथून पुढे आपलं महत्त्वाचं म्हणजे मी ग्रुपवर शेअर करतोय. इयत्ता 10वीचं संयुक्त आणि हिंदी अशा दोन पद्धतीनं महत्त्वाचं असलेलं लेक्चर म्हणजे संस्कृतचं तुमच्यासमोर मी ठेवत आहे. याची लिंक वर्गावर सुद्धा टाकत आहे मी लाईव्हमध्ये. ओके, माझा आवाज येतोय ना? जॉईन व्हा. चलो, संयुक्त संस्कृत आणि संयुक्त हिंदी या पद्धतीने, परंतु दोन्हीसाठी सुद्धा ckitrpadkosh महत्त्वाचा हे आपल्याला पाहायला मिळतं.
खरं जर म्हणलं तर 7:15 मी सुरू करणार होतो. थोडासा आवाज आला आणि स्टार्टिंग करायला थोडा वेळ लागला. एकदा का सुरुवात झाली की आपण चांगल्या पद्धतीने हे करू शकतो. हे चॅनल आहे, यावर तुम्ही लाईव्ह जे काही लेक्चरर्स आहेत ते पाहू शकता. आणि दररोज संध्याकाळी 7:15ला मी हे घेणार आहे. मध्ये कोणी आला असेल तर मला हाय करा. लाईव्ह चॅटमध्ये दोघंजणं तिघंजणं दिसत आहेत, म्हणजे मला सुरुवात करता येईल. खाली चॅट बॉक्समध्ये टाईप करा. Okay, welcome.
Good evening, good evening. आपण सुरुवात करूया. आमोद आणि आनंद यामध्ये आपल्याला ckitrpadkosh नावाचा एक भाग आपल्याला पाहायला मिळतो.
ऐकतो आवाज येतोय का बरोबर येतोय का? आवाज येतोय का? लाईव्ह.
आता येतोय का सांगा मला आवाज? आवाज येतोय का बघा. आता येतोय का आवाज बघा, मला सांगा. ओके, आता नेटचा प्रॉब्लेम येणार नाहीये. थोडा नेटवर्कचा इश्यू येतोय इकडे. चला, पहिल्यापासून पिहित पत्रम, त्यानंतर योजिनी यायला ना, ओके, संदंशः, संचिका, मृदुमुद्रा, मूल्यांक. आपल्यासमोर मी 6 चित्र ठेवलेली आहेत. या 6 चित्रामध्ये सारखी वाटणारी 2 चित्र आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर इथे विचार केला तर आपल्याला इथे दोन चित्र पाहायला मिळतात जी सारखीच वाटतात, जसं उदाहरणार्थ पिहित पत्रम आणि संचिका. कारण ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळं काय होतं कधीकधी की आपल्याला हे वाटतं दोन्ही चित्र सारखेच आहेत, परंतु लिफाफा ठेवल्यानंतर हा आडव्या साईजमध्ये ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तो काळजीपूर्वक पाहूनच त्याचं उत्तर लिहिणं गरजेचं. त्याच्यानंतर रंध्रिका, सांद्रमुद्रिका, संश्लेष पट्टिका, विद्युत कोशः हे एकत्रित शब्द आहे विद्युत कोशः, स्मृतिशलाका, तंत्री या पद्धतीनं 6 चित्र तुमच्या समोर ठेवलीत. ही चित्र काळजीपूर्वक पाहूनच आपल्याला पेपरमध्ये सोडावे लागतात. एकूण 3 मार्कासाठी संयुक्तमध्ये विचारले जातात व 4 मार्कासाठी हे जो 80 गुणाचा पेपर आहे यामध्ये विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, इथे खरे जर म्हणलं तर ही चित्र आपल्याला जरी पुस्तकात पूर्णपणे कलरफुल वाटत असली तरी पण पेपरवर ही ब्लॅक अँड व्हाईट असतात आणि त्यामुळे आपल्याला एखाद्या वेळेस सारखेच नेमकं विद्युत कोश आहे की काय आहे हे बरोबर स्पष्ट न दिसल्यामुळं आपला मार्क जाऊ शकतो. त्याच्यानंतर <clears throat> संगणकाचं असलेलं दृश्य फलकम, कीबोर्डला अक्षर फलकम, त्याच्यानंतर टिफिन डब्बा त्याला पाथेय पात्रम आणि जो पिनकाटा असतो त्याला वस्त्रसूचीही या पद्धतीनं. पण इथे आपण जर वस्त्रसूची बघितलं तर दीर्घ आणि ऱ्हस्व विसर्गासहित आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर वस्त्राणी यामध्ये फुल पॅन्ट, उरुकम, हाफ पॅन्ट, अर्धोरुकम, त्याच्यानंतर शर्ट, युतकम आणि पादशूतः या पद्धतीने. त्याच्यानंतर धौतवस्त्रम, शाटिका, रांकवम आणि श्वेदकः ही आपण वापरत असलेली कपडे आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यानंतर रोटिका, शाकम, चूक झाली इथे, शाकम इकडे पुढे पाहिजे. हे आहे शाकम आणि हे आहे सूप. त्याच्यानंतर अवलेह, पर्पटम, ओदनम, पायसम, कुंडलिका म्हणजे जिलेबी या पद्धतीने. त्यानंतर पुढचं चित्र, इथे आपल्याला फक्त त्याची चव सांगायची आहे, म्हणजे रुच सांगायची, रुचयः असं म्हणतात त्याला. आमला, चिंच त्याला आमला असे म्हणतात. मिरिचिका कटुह, करवेलम तिक्तम. त्यानंतर आवळे कषायम, साखर मधुरा, मीठ यालाच आपण लवणम. पण इथे संस्कृत शब्द तुमच्या पुस्तकामध्ये स्पष्टपणे पाहायला मिळतात. इथे मी चित्र घेत असताना थोडेसे ते नावं त्यावर आलेली नाहीत, पण चव मात्र मी पूर्ण इथं तुमच्या समोर ठेवलेले आहेत. थांबवणे म्हणजे स्थगयती, पिधाती. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही चित्र समोरासमोर सारखे आहेत. इथे जर आपण बघितलं तर आपल्याला इथे बाणाच्या चिन्हावरून हे चित्र ओळखायचे आहेत. पेपरमध्ये जर आपण बघितलं तर इथे एक पूर्ण बाही त्या शर्टची आपल्याला पाहायला मिळते, इथे मात्र ती पाहायला मिळत नाही. म्हणून या चित्रात ओळखत असताना लावण्याची क्रिया ज्यावेळेस दाखवली जाते त्यावेळेस इथे शर्ट पाहायला मिळतो. उघडण्याच्या वेळेस हात पूर्णपणे आतमध्ये इकडे असल्यामुळे उद्घाटयती या पद्धतीने. त्याच्यानंतर डोळे बंद करणे त्यालाच निमीलयती, दिवा लावणे ज्वालयती, विझवणे निर्वापयती, घेणे घेतोय मी इथे बाण दाखवला मुद्दाम, घेण्याची क्रिया आहे ददाती यच्छती. दोन्ही पण सारखे, परंतु इथे आता मात्र देण्याची क्रिया यच्छती गृह्यती. त्यानंतर मोजणे माती, शोधणे अन्विषती, निरीक्षण करणे परीक्षते, जमा करणे चिनोती, मळणे पेशयते. काही ठिकाणी पुस्तकामध्ये वेगळा शब्द इथे पाहायला मिळतो. जुन्या पुस्तकामध्ये वेगळा आहे, नव्या पुस्तकामध्ये मात्र आपल्याला इथे वेगळा पाहायला मिळतो. त्याच्यानंतर लाटणे वेलयती, भाजणे भर्जयती, वाढणे परिवेशयती या पद्धतीनं ह्या क्रिया आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर बेरीजेचं चिन्ह असलेला संकलयती, वजाबाकीचं चिन्ह असलेला व्यकलयती, गुणाकाराचं चिन्ह असलेला गुणयती आणि भागाकाराचं चिन्ह असलेला भाजयती या पद्धतीनं आपल्याला हे पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, चित्रपटकोश यामध्ये आपण बघितलं की या चित्रांचाच उपयोग करून आपण चांगल्या पद्धतीनं इथे गुण घेऊ शकतो किंवा त्या गुणांचा उपयोग आपल्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. म्हणजे हेच आपण इथे गुण घेण्यासाठी याचा उपयोग आपल्याला करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, जर समजा लाईव्ह लेक्चरमधून काही तुमचे समजा विषय किंवा एखादा भाग तुमचा पाहायचा राहिला असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे सोय केलेली आहे. म्हणजे या माध्यमातून आपण जर समजा गेलो तर आपल्याला इथे एक चांगल्या पद्धतीनं मी तुम्हाला इथे दाखवतो की जर समजा आपण या ॲपच्या माध्यमातून जर आपण गेलो तर आपल्याला इथे हे ॲप तुम्ही घेऊ शकता. याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली किंवा चॅटबॉक्समध्ये देणारच आहे. पहिले आपण काय करायचं, इथे साईनअप करून आपण इथे घेऊ शकतो. इथे संस्कृत क्लासेस मी 6:30 ते 10 असा टाईम टाकला होता, पण हा चुकीचा आहे. नियमित आपला 7:15 ते जो काही क्लासचा वेळ असेल 45 मिनिटं किंवा 50 मिनिटं तो असेल. सर्वप्रथम आपल्याला इथे काय करायचं आहे तर आपल्याला इथं पूर्ण नाव लिहायचं आहे तुमचं. त्याच्यानंतर इथे ईमेल टाकायचा आहे, त्याच्यानंतर फोन नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या मनाने इथे 2 पासवर्ड तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. नंतर इथे साईनअप होऊ शकता. जर तुम्हाला लॉगिन व्हायचं असेल तर तुम्ही जो आता वापरलेला जो फोन नंबर असेल तो फोन नंबर आणि जो वापरलेला तुमचा पासवर्ड असेल तो पासवर्ड इथे टाकून तुम्ही लॉगिन होऊ शकता. म्हणजे या पद्धतीनं सुद्धा तुम्ही लॉगिन करू शकता.
म्हणजे तुम्हाला त्या लॉगिंगमध्ये जाता येईल. त्याच्यानंतर जर समजा आपण जर तुम्हाला लॉगिंग व्हायचं असेल किंवा यामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे याबद्दलची माहिती जर घ्यायची असेल तर तुम्हाला मी इथे लॉगिंग झालेलं आहे ते दाखवतो सुद्धा. मी एकदा लॉगिंग होऊन दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं इथं यामध्ये काय आहे. तर अशा पद्धतीनं लॉगिंग होऊन तुम्ही पाहू शकता. इथे टोटल विद्यार्थी आणि किती एक्झाम तुमच्यासाठी आहे ते ठेवलेलं आहे. स्कूल लेवल ऑल इंडिया जर तुम्ही पाहिलं तर एवढा मोठा सिलेबस तुमच्यासाठी इथे ठेवलेला आहे. उदाहरणार्थ मी CBSE या वर्गासाठी समजा इथे मी क्लिक करतोय किंवा एखादा वर्ग घेतोय, इथे 9वीचा वर्ग किंवा 10वीचा वर्ग घेतोय. यामध्ये एवढे कोर्सेस तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणजे हे CBSE पॅटर्नसाठी वापरण्यात आलेलं आहे. आपण जर समजा बोर्ड पॅटर्नमध्ये गेलो तर बोर्ड पॅटर्नमध्ये आपल्याला खाली महाराष्ट्र बोर्ड पॅटर्नमध्ये इथं 10वीला जर आपण गेलो तर इथे संस्कृतचा कोर्स पूर्णपणे दिलेला आहे, तोही तुम्ही कोर्स घेऊ शकता किंवा पाहू शकता. उदाहरणार्थ ckitrpadkosh, इथे मी आता तुम्हाला जो शिकवलेला भाग आहे तो इथे तुम्हाला पाहायला मिळतो, तुम्ही ऐकू शकता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीच्या वर्गामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा भाग ज्याचं नाव आहे ckitrpadkosh याबद्दलचीच माहिती आपण जाणून घेऊ.
तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. इथे सर्व पाठांचे व्हिडिओ, तुमचा जर एखादा मिस जरी झाला तरी तुम्ही इथे पूर्ण कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर आणखीन काय आहे हे जर आपण बघितलं तर आपण 10वीच्या वर्गावरच जाऊया. इथे तुम्हाला ऑनलाईन टेस्ट, हिंदी, इंग्रजी, science, math, social science, information technology, topic वाईजसुद्धा खूप काही टेस्ट तिथं दिलेल्या आहेत, त्या तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर चला, आज आपण खूप काही माहिती या माध्यमातून घेतलेली आहे. या ॲपची लिंकसुद्धा मी तुम्हाला नंतर देणारच आहे. उद्या आपण बरोबर 7:15ला सुरुवात करणार आहोत. उद्याचा टॉपिक असेल समयः, वेळ यावर आधारित असेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.